केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडून अजित पवार यांना असं सांगण्यात आलेलं आहे की धनंजय मुंडे यांचा तुम्हाला राजकीय बळी द्यावा लागेलच, अन्यथा महायुतीमधून आपल्याला बाहेर पडावं लागू शकतं. याची स्पष्ट कल्पना, ताकीद, इशारा सगळं काही दिलेलं आहे. त्यामुळे अजित पवार यांची मोठी पंचायत झालेली आहे आणि धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडला जर हत्येच्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं आणि त्याला मकोका लावला आणि त्यांनी जर तोंड उघडलं तर मी तर उघडा पागडा पडलेला आहेच आहे, परंतु आपण देखील नागडे पडाल अशा शब्दामध्ये अजित पवारांना निरोप दिल्याची चर्चा जोरामध्ये सुरू आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री devendrafadnavis हे मात्र अतिशय चाणाक्षपणे सगळ्या परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहेत. आता एकूणच maharashtra मध्ये संतापाची लाट निर्माण झालेली आहे. दुसरीकडे याला जातीय रंग देण्यामध्ये सगळे राजकारणी गुंतलेले आहेत आणि मग आता करायचं काय असा प्रश्न devendrafadnavis यांच्याकडे आहे. त्यामुळे त्यांनी आज एक बातमी प्रसारित केलेली आहे. काय बातमी? की एस आय टी आणि सी आय डीच्या अधिकाऱ्यांशी त्यांनी बोललेला आहे, ते बोललेले आहेत आणि एकालाही सोडू नका असा त्यांनी सांगितलेला आहे, असा आदेश दिलेला आहे. आता यामुळं मस्साजोगमध्ये जे स्वर्गीय संतोष देशमुख यांचं जे कुटुंब आहे आणि समस्त जे गावकरी आहेत ते आपले आंदोलन थांब थांबवतील का, हा खरा प्रश्न आहे. आणि मग राजकारणामध्ये आपल्या आपलं सगळं भांडं फुटू नये म्हणून वाल्मिक कराडला वाचवायचं की आपण सत्तेतूनच बाहेर पडायचं, म्हणजे एवढी वाईट वेळ आपल्यावर येऊ शकते. त्यामुळं अजित पवार हे जरा चिडचिडे झाल्याचे दिसतात आहे. आणि एकूणच या सगळ्या प्रश्नाविषयी या क्षणाला जे काही अंतर्गत राजकारण सुरू आहे आणि वाल्मिक कराड यांनी काय नेमकी धमकी, इशारा धनंजय मुंडे यांना दिलेला आहे या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून तटस्थ भूमिकेतून आपण चर्चा करत असतो. हे बघा, खासदार बजरंग सोनवणे, जितेंद्र आव्हाड हे तर शरद पवारांचे माणसं आहेत, त्यांचे ते लोकप्रतिनिधी आहेत. ते तर सगळ्या प्रकारचं सांगत आहेत की धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांनी ठरवून कधी शरण यायचंय, कशा प्रकारे यायचंय, काय करायचंय याचं सगळं नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसारच सगळं घडत आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये अठ्ठावीस मे पासून आज तागायत ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याचा एक पूर्ण तपशील जाहीर केलेला आहे. या चॅनलवर आपण त्या तपशिलाविषयी अनेकदा चर्चा देखील केलेली आहे. आता सुरेश धस यांनी ज्या पद्धतीने जे काही सगळे मुंडे यांचे सगळे पांढरे काळे धंदे हे कसे आहेत हे उघड केलेलं आहे. सर्वात मोठं म्हणजे एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांनी हार्वेस्टरमध्ये आपल्याला मोठं अनुदान मिळेल चाळीस लाखापर्यंतचं म्हणून आठ लाख रुपयाची प्रत्येकी रोकड ही वाल्मिक कराडकडे दिलेली आहे. आणि वाल्मिक कराडने तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या समवेत या शेतकऱ्यांची भेट घालून दिली होती आणि धनंजय मुंडे यांनी देखील तुम्ही या मार्गाने आला तर तुमचं काम होऊ शकतं असं देखील म्हटलेलं होतं आहे. आणि अजित पवार यांच्याकडे ज्यावेळेला हे शेतकरी गेले की आम्हाला अनुदान तर मिळालं नाहीच, परंतु आम्ही कष्टाने मिळवलेले पैसे रोकड आमची गायब झालेली, आम्हाला ती परत देण्यात येत नाही, उलट आम्हाला धमक्या दिल्या जात आहेत वाल्मिक कराडकडून, असं ज्या वेळेला या शेतकऱ्यांनी अजित पवार यांना सांगितलं, अजित पवार यांनी देखील त्याला दाद दिलेली नाही. अशा प्रकारे शेतकरी प्रसार माध्यमांकडे बोलत आहेत, तरी देखील मुख्यमंत्री devendrafadnavis किंवा केंद्रातले अमित शाह यांना, म्हणजे हे दोन्ही गृहमंत्री यांना हे इतकं सहज का घ्यावं वाटतंय हा प्रश्न आहे. आता वाल्मिकी कराड यांनी केलेले उद्योग आणि तेही दे धनंजय मुंडे यांच्याबरोबर झालेली भेट या शेतकऱ्यांची ती जी काही घडून आणली होती या पैशाच्या संदर्भात, ती सह्याद्री विश्रामगृहावर म्हणजे मलबार हिलला राज्य शासनाचं जे आलिशान विश्रामगृह आहे तिथे भेट, म्हणजे बघा धंदे काय कशा प्रकारे चाललेले होते आहेत. आणि बारामतीचे शेतकरी देखील या प्रकरणामध्ये फसलेले आहेत असं देखील शेतकरी सांगत आहे. मग या प्रकरणाचं गांभीर्य, बरं हे एक प्रकरण झालं, दुसरीकडे अगदी ड्रग्ज प्रकरणात कसे हे अडकलेले आहेत, अगदी एफ सी रोडवर पुण्याला यांच्या कशा प्रॉपर्टी आहेत, याच्या इथपासून तर पीक विमा घोटाळा वगैरे सगळं आलेलं आहे. अंजली दमानिया यांनी देखील ते जाहीर केलेलं आहे, त्याचा पूर्ण तपशील दिलेला आहे. म्हणजे राखेचं सोनं कसं करायचं, मग ती व्यंकटेश्वरा इंडस्ट्रीज असेल, जगन मित्र असेल, याचे सगळे तपशील आता जाहीर झालेले आहेत.
तर ते आता लोकांना तोंडपाठ झालेले आहेत. परंतु लोकांना जरी तोंडपाठ झालेले असले तरी मात्र राज्य शासन करते जे आहेत आणि मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी अद्यापपर्यंत त्याची का दखल घेतलेली नाही हाच खरा प्रश्न. आणि devendrafadnavis यांनी जी काही धूर्त खेळी याच्यामध्ये अवलंबलेली आहे याविषयी देखील तेवढी चर्चा आहे. बघा, सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, नमिता मुंदडा भारतीय जनता पार्टीचे आहेत आणि हे सगळे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडचे धंदे जे आहेत ते त्यांनी चव्हाट्यावर मांडलेले आहेत. आता प्रश्न असा आहे की वाल्मिक कराडवर मकोका लावावा, त्याला हत्येच्या गुन्ह्यांमध्ये गुंतवावं म्हणून जो काही जनसामान्यांचा दबाव वाढ वाढ वाढतोय, क्षणागणिक वाढतोय. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या शब्दामध्ये धनंजय मुंडे यांचा आम्ही बंदोबस्त करू असं जे म्हटलेलं आहे ते अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्र्यांना देखील ते आव्हान आहे. मग आता दुसरीकडे ते याला त्यांनी जे म्हटलेलं आहे मग तो दबाव वाढतोय. दुसरीकडे वाल्मिक कराड याची जी काही धमकी आहे ती धनंजय मुंडे यांना भारी पडू शकते, पडलेली आहेच आहे. परंतु प्रत्येक म्हणजे सावलीसारखे राहिलेले आहेत वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांच्या सोबत. मग प्रत्येक पै ना पैच्या व्यवहारापासून आणि मग नको ते धंदे करण्यापर्यंत सगळे जे तपशील जे आहेत अगदी तारखेवार वेळेवार हे वाल्मिक कराड यांच्याकडे आहेत. आणि मला जर या खंडणी गुन्ह्यातून जामीन मिळाला नाही आणि मला हत्येच्या गुन्ह्यात जर अडकवलं गे म्हणजे मी अडकलो तर ते सोडवायची जबाबदारी तुमची आहे. इतकंच नाही, तो गुन्हा माझ्यावर दाखल होऊ नये याचं सगळं काय काम जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. आता ते कसं करायचं हे तुम्ही ठरवा. मग या संबंधाने अजित पवार आणि धनंजय मुंडे यांची जोरदार चर्चा झाली, गुप्त चर्चा झाली आणि मग काही दिवस त्यांनी परदेशात जायचंय, काही दिवस त्यांनी प्रसार माध्यमांसमोर यायचं नाही, असं हे सगळं ठरवलेलं आहे. परंतु हे आपण असं प्रसार माध्यमांसमोर नुसतं ते मीडिया ट्रायल करतात आहे वगैरे असं म्हटल्याने परंतु आपल्याला कधीतरी उत्तर द्यावंच लागणार आहे. आपण एक पब्लिक फिगर आहोत आणि दिमाखात उजळ माथ्याने आपण फिरतोय, आपण सत्तेवर बसलेलो आहोत, हे सगळं भान आपल्याला ठेवावं लागणार आहे, बोलावं लागणार आहे आणि ती वेळ यावी लागणार, ती तसं खुलासा आपल्याला करावा लागणारच. आता बीडचं पालकमंत्री कोण होणार त्याचं उत्तर अजून सापडेना आणि त्यामुळे maharashtraतल्या कोणत्याही जिल्ह्याचा पालकमंत्री अद्याप परत नेमला गेलेला नाही.
आणि जर इतर जिल्ह्यांचे नेमले आणि मग बीडचंच जर बाकी ठेवलं तर मग पुन्हा चर्चेला उधाण येईल. त्यामुळं एकूण जे काही पालकमंत्री नेमण्या नियुक्त करण्याचं जे काही आहे ते आपण नंतरच करू असं ठरवलेलं आहे. म्हणजे एका एक एका गुन्हेगाराला पाठीशी घालायचंय, आपल्या एका जीवाभावाच्या राजकीय मित्राला मंत्रीपदापासून दूर लोटायचं नाहीये. या फक्त त्या कारणासाठी महाराष्ट्रामध्ये किती मोठे सामाजिक राजकीय म्हणजे किती गडबडी चालू आहेत हे आपण पाहतोय. आणि त्या संबंधी शासन करते, सत्ताधारी, विरोधक हे जे काही करत आहेत त्याच्यातून साध्य काय होतंय तर ते साध्य काहीच होत नाही. कारण असं आहे की वाल्मिकी कराड याची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जी दहशत आहे आणि त्या त्याला ते अड त्याला जर अडकवलं तर आपलं काय, म्हणजे बीड जिल्ह्यातले स्थानिक पोलीस अधिकारी असतील किंवा तिथून बदलून गेलेले अधिकारी असतील त्यांची देखील पाचावर धारण ज्या क्रूर कर्मामुळे बसलेली आहे तो क्रूर कर्मा या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे आणि त्यामुळे dhananjaymunde, ajitpawar यांची झोप उडालेली आहे, हेही तितकंच खरं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.